मांडले. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यसभा आणि लोकसभेत प्रश्नोत्तराचा तास सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित सर्व स्थानकांना भारत गौरव सर्किट यात्रेशी जोडलं जाणार असल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. खासदार अरविंद सावंत यांच्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
माननीय अध्यक्ष जी, मान्यवर सांसद महोदय ने बहुत अच्छा प्रश्न रखा है और इसके ऊपर ऑलरेडी इस पे काम हुआ है और बहुत ही मैं संतुष्टि के साथ, गौरव के साथ कहना चाहूँगा कि छत्रपति शिवाजी महाराज से जुड़े सभी क्षेत्रों को एक बहुत अच्छे भारत गौरव सर्किट यात्रा से जोड़ा जाएगा.
भारताचा स्वतःचा अंतरिक्ष स्थानक असावं अशी भारताची योजना असून 2040 पर्यंत भारतीय अंतराळवीराला अंतराळात पाठवण्याची योजना असल्याचं विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी लोकसभेत सांगितलं. चंद्रयान 4 मोहिमेच्या महत्त्वासंदर्भात विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
सुनीता विलियम को लाने के लिए डॉकिंग और अनडॉकिंग के प्रोसेसेस का इस्तेमाल किया गया, वो हमारे लिए भी आने वाले समय में अनिवार्य रहेगा, क्योंकि भारत की भी योजना है कि हमारा एक अपना अंतरिक्ष स्टेशन हो जिसका हम नाम भारत अंतरिक्ष स्टेशन रखें। और यदि सब कुछ योजना अनुसार चलता रहा तो सन 2040 को एक भारतीय मूल का व्यक्ति चांद पर धरती पर उतारने की भी योजना है।
तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी दिल्या जाणाऱ्या प्रलोभनांविषयी राज्यसभेनं विचार केला पाहिजे अशी अपेक्षा सभापती तथा उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी व्यक्त केली. निवडणूक प्रक्रियेवर अशा प्रलोभनांचा मोठा प्रभाव पडत असून त्यानंतर सत्तेत येणाऱ्या सरकारांसाठी अडचणीची परिस्थिती उभी राहते आणि त्यामुळे त्यांना विचारधारेचाच पुनर्विचार करावा लागतो असंही ते म्हणाले. सरकारचे सर्व भांडवली खर्च ठराविक शिस्तीनं झाले पाहिजेत असंही त्यांनी सांगितलं. NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं जम्मू काश्मीरमध्ये 12 ठिकाणी छापे घातलेत. सीमा